आपल्या भारतातल्या बायकांचे काही फेमस वाक्य. भातात पाणी जास्त झाल्यास,
तांदूळ नवीन होता.
चपात्या कडक झाल्यास,
मेल्याने दळूनच जाड दिलं होतं.
चहा गोड झाल्यास, लग्नाला किंवा फंक्शनला जाताना,
साखर जाड होती. मला साड्याच नाही येत.
घरी लवकर आल्यास,
आज घरी लवकर कशा आलेत?
घरी उशिरा आल्यावर,
उशीर कस काय झाला घरी यायला?
जेवणाचे कौतुक केल्यास,
मी रोजच चांगलं करते.
जेवणाचे कौतुक न केल्यास,
मेल्याला तर माझं काही कौतुकच नाही.
एखादं काम केल्यास,
एक काम धड जमत नाही तुम्हाला.
एखादं काम न केल्यास,
तुमच्या भरोशावर तर बसूनच काही फायदा नाही.
आणि सगळ्यात फेमस वाक्य,
मी आहे म्हणून टिकली, दुसरी असती तर पळूनच गेली असती.
ओ मॅडम, तुम्ही सिंगल आहे का?
नाही नाही, आम्ही चार जण बहीण भाऊ आहे.
जा बाई, बांजा जा भावाला राखी.
ओ, मला माहेरला सोडून आहे की चार दिवस.
अगं परवा तर गेलतीस की, सारखं का जातेस तिकडे?
मला तिकडे जीव लावणारी माणसं आहेत बघा.
मी इथं काय तुला आग लावणारी माणसं आहेत वी?
कांद्यात कांदा लातूरचा कांदा, कांद्यात कांदा लातूरचा कांदा, आणि तुझ्यासोबत लग्न करून माझ्या नशिबाचा झालाय वांदा.
मेथीची जोडी चाळीसला इकली, मेथीची जोडी चाळीसला इकली, मी होते म्हणून इतक्या दिवस टिकली. उन्हाळ्यात बायकांनी कितीही उसाचा रस, ताक, लस्सी थंड पिऊ द्या, पण त्यांच्या काळजाला खरा गारवा तर नवऱ्याला भांडण करूनच भेटते.
नणंदबाई, तुमच्यासाठी आता एक छान उखाणाच घेते बघा. एक होती चिव, एक होता काऊ, आणि आमच्याच घरात येऊन आमचं डोकं नका खाऊ.
असं का? मग ऐका, विटावर विटा शंभर विटा, घर आहे माझ्या बापाचं, तुम्ही इथनच फुटा.
सासूबाई, आज भाजीला काय बनवू?
बनव की पिठलं.
ए मम्मी, मी पिठलं नाही खाणार, मला नाही आवडत पिठलं.
मग काय खाणार आहेस तू?
थांब, विचार करते.
ननंदबाई, मग तुम्हाला वांग्याची भाजी करू का?
नको.
भेंडी करू?
नको.
मग बटाट्याची भाजी बनवते.
नको.
सुनबाई, काटे आण ग तिथली.
अगं मम्मी, खातो की मी पिठलं, हा आवडतंय मला.
दीदी, तुम्ही रोज किती वाजता उठता?
चार वाजता.
बघा दादा, ह्याला म्हणायचं संस्कार.
अरे तिनं पहाटेच्या चारच बोलना, दिवसाच्या चारच बोलायले.
मम्मा, आता आम्ही जातो, खूप दिवस झाला आता इथं राहिलो, जातो आता.
बाई ल जावायला म्हणा आजच्या दिवस राहा, आपण संध्याकाळी कोंबडा कापू.
बरं बरं.
चल बस.
अहो, मम्मा म्हणत होती आजच्या दिवस राहा म्हणते तुम्हाला, आपण रात्री कोंबडा कापू.
आता पोस्तर काय कोंबड्याला रोग झालता काय? पंधरा दिवस झाले इथं राहिलो की मी. आता जायच्या टायमाला कुठं कोंबडा कापू? त्याला काय मर्यायचा गोळा उठला होता का काय त्या कोंबड्याला?
चला.
सुनी, आपल्या गल्लीत चुगल्या करायच्या स्पर्धा ठेवल्यात.
सासूबाईंचं नाव द्या, पहिला नंबर येईल.
अहो, कुणाकडे बघून हसताय?
तुला बघून.
माझ्याकडे बघून का हसताय?
आजोबांनी सांगून गेल्यात, समोर आलेल्या संकटाला हसून सामना करायचा.
आजा, ऐक ना, मी ना मावशी झाले.
अरे, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
कुणाच्या घरी भांडी घासायला लागलीस?
सुने, तुला मी गॅरंटीने सांगतो, तुला इंग्लिश थोडी सुद्धा येत नाही.
ते कसं काय?
मी तुला इंग्लिशमध्ये बोलतो, त्याचं उत्तर तू इंग्लिशमध्येच द्यायचं.
हा, बर.
I love you.
जा की वक्ता तोंडाच्या.
त्या बघ, बोललीस का मराठीत?
अहो, एक काम करा ना, माझ्या बँक पासबुक वरचा डीपी बदला ना.
मैं गाली नहीं दे सकता.
गाली नहीं दे.
तोच बघून वैताग आलाय.
फैमिली फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसी गाली दूं, ऐसे ऐसे
मामी, ते उद्या शेजाऱ्याची कंदुरी त्यांनी सांगितलंय का हो आपल्याला?
सांगितलंय, पण तुम्ही नका जाऊ.
का हो? काय झालंय?
गेल्या बारीस गेलात आणि काय आणू म्हणलं की पिसा आणा, पिसा आणा, पिसा आणा. काय विचारू का म्हणले, भाजी सांगायची, द्रासा सांगायचा, भाकर सांगायची, सारखं मटण आणा आणि हडका आणा. लोक तुम्हाला भियायला लागले ना बोलवायला.